वक्फ कायद्यातील दुरुस्तीला विरोध करताना पश्चिम बंगालमध्ये हिंसेचा आगडोंब उसळलाय. राष्ट्रविरोधी आणि हिंदू विरोधी षडयंत्र रचलं जात आहे असा आरोप विश्व हिंदू परिषदेनं केलाय. पश्चिम बंगालमधील कायदा सुव्यवस्था बिघडली असून या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करावी या मागणीसाठी विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं शनिवारी सायंकाळी ठिकठिकाणी निदर्शनं झाली. वक्फ कायदा सुधारणा विधेयकाच्या विरोधात पश्चिम बंगालमधील मुस्लिम समाज रस्त्यावर उतरलाय. त्यातून हिंदूंवर अत्याचार होत आहेत. 200 पेक्षा अधिक हिंदूंच्या दुकान आणि घरांवर हल्ले केले असून महिलांवर लैंगिक अत्याचार होत आहेत असा आरोप विश्व हिंदू परिषदेनं केलाय. हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ शनिवारी सायंकाळी संपूर्ण देशभरात विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं निदर्शनं केली. पश्चिम बंगालमध्ये तातडीनं राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी करण्यात आली. Kolhapur आत छत्रपती शिवाजी महाराज चौकात शनिवारी जोरदार निदर्शनं झाली. पश्चिम बंगालमधील सुरक्षा व्यवस्था सीआरपीएफकडे द्यावी, बांगलादेशी नागरिक आणि रोहिंग्यांना हकलून लावावं, मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची चौकशी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात विहिंपचे जिल्हामंत्री अनिल दिंडे, सतीश मांगले, विनय बारड, प्रकाश मेटकरी, दिलीप कुलकर्णी, गजानन तोडकर, शिवानंद स्वामी, अजित ठाणेकर, बाबा भोसले, अश्विनी माळकर यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान इचलकरंजीतही विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं निदर्शनं झाली. हिंदूंवर अन्याय करणाऱ्या पश्चिम बंगालमधील धर्मांध प्रवृत्तींना आता सडेतोड उत्तर देण्याची वेळ आली आहे असं भाजपचे इचलकरंजी शहर अध्यक्ष अमृत भोसले यांनी सांगितलं. या आंदोलनात बाळासाहेब ओझा, अमित कुंभार, सनतकुमार दायमा, प्रवीण सामंत, जयेश बुगड, सुजित कांबळे, सतीश पंडित, बाळासाहेब तोतला, मुकुंदराज उरुणकर यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.